Kothrud प्रकरणामध्ये नेमकं आतापर्यंत काय काय घडलंय याविषयी आपण बोललेलो आहोत. टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपण या सगळ्यावरती लक्ष ठेवून आहोत. मात्र काल रात्री आपण पाहिलं की काल रात्री स्वतः रोहित पवार होते किंवा सुजाता आंबेडकर होते, अंजली आंबेडकर होत्या, त्या सगळ्यांनी तिथे भेट दिल्याच्या नंतर आपण काय घडलं तिथपर्यंतच आपल्याला माहिती आहे. तिथून पुढे नेमकं काय घडलं, कारण या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांकडून एक पत्र सुद्धा देण्यात आलं. यातलं एक पत्र होतं जे यांच्याकडून फाडून टाकण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर आणखी एक पत्र देण्यात आलं. त्यामुळे त्यावेळी आतमध्ये नेमकं काय घडलं, बंद दाराआड जी काय पोलिसांमध्ये आणि या सगळ्यांमध्ये चर्चा झाली पीडितांमध्ये, ती नेमकी काय होती या सगळ्यावरती आणि पुढची भूमिका काय असणार आहे या सगळ्यावरती आपण आज बोलणार आहोत. माझ्याबरोबर श्वेता आहेत ज्यांनी हे सगळं प्रकरण सुरुवातीपासून लावून धरलेलं आहे. तुम्ही जेव्हा आत होतात पोलिसांमध्ये आणि तुमच्यामध्ये नेमकी काय चर्चा चालू होती, कारण माध्यमांना बाहेर ठेवलं होतं त्यामुळे बाहेर काय होतं हे कुणालाच माहित नव्हतं बाहेर.
दुपारपासूनच जेव्हा वेगवेगळे पोलीस ऑफिसर येत होते आणि म्हणत होते की जरा मध्ये या, आपण जरा बसून बोलू, तेव्हापासून आमचं असं होतं की नाही, जे असेल ते सगळ्यांसमोर बोला. आमची साधी मागणी आहे, एक गुन्हा झालेला आहे, तो जाती अत्याचाराचा गुन्हा आहे, तो लैंगिक अत्याचाराचा गुन्हा आहे, त्याच्यावर FIR direct होऊ शकते. ॲट्रॉसिटीच्या केसनंतर डायरेक्ट FIR होईल, चौकशीची पण गरज नाही, ते FIR दाखल करा, एवढी साधी मागणी होती. पण ते सातत्याने आम्हाला आत बोलवायचे, मग कुठले तरी त्यांचे ऑफिसर आम्हाला भेटायचे, मग म्हणायचे नाही FIR नाही होऊ शकत, आम्हाला चौकशीला वेळ द्या. मग आम्ही म्हणायचो नाही आम्हाला FIRच पाहिजे. मग ते निघून जायचे की आम्ही बोलून कळवतो. आता हे 5-6 वेळा सेम स्टोरी झाली. 20 मिनिटात कळवतो म्हणून तासा दीड तासाने त्यांचे कुठले तरी सिनियर ऑफिसर यायचे, मग ते परत बोलायचे. खरं तर ज्या पीडित होत्या त्या मुलींना त्यांनी सातत्याने एक स्टोरी रिपीट करायला लावली, त्यांच्यासोबत आम्हाला पण. हे आपल्याला माहीत असायला पाहिजे की ज्या मुली त्या ट्रॉमॅतून गेलेल्या असतात, अब्युजमधून गेलेल्या असतात, त्यांना ती स्टोरी रिपीट करायला लावणं म्हणजे परत जगायला लावण्यासारखं आहे. पण प्रत्येक ऑफिसरने तिथल्या ही स्टोरी परत रिपीट करायला लावली. त्यांनी आधी माहिती पण घेतली नाही की प्रकरण काय म्हणून. त्यांनी सगळं सुरुवातीपासून सांगा, शेवटपर्यंत सांगा, असं त्या मुलींकडून पण केलं, आमच्याकडून पण केलं. शेवटी संध्याकाळच्या वेळी जेव्हा म्हणजे आपल्याकडे आधी सकाळपासूनच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, सगळे पक्ष संघटना होत्या, समाजवादी पार्टीचे समाजवादी संघटना होत्या, याचे कार्यकर्ते आपल्यासोबत होते, मित्रपरिवार सोबत होता. तरीही ते आपल्याला दाद देत नव्हते, म्हणजे ऐकूनच घ्यायच्या मनस्थितीत नव्हते, असं उडवून लावत होते की असं असं काही नाहीये. येस, जे CP आहे ज्यांच्याशी आम्ही फोनवर बोलतोय सातत्याने, ते आम्हाला म्हणताय देखेंगे देखेंगे, ही काय भाषा आहे? प्रत्येक फोन हा देखते हैं, देखेंगे देखेंगे, क्या हो सकता है. इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण असताना तुमची ही काय भाषा आहे बोलायची, देखेंगे वगैरे. आणि मग काहीतरी संध्याकाळच्या वेळी DCP सरांना बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला. ते म्हटले हे बघा साधा मुद्दा आहे, आम्हाला पण कायदा कळतो, FIR दाखल होईल, FIR दाखल करा, नाहीतर आम्ही आंदोलनाला बसू. मग तेव्हा त्यांनी जरा सिरियस बोलायला सुरुवात केली की तुम्ही आम्हाला समजवायला सुरुवात केली. मग त्यांना कदाचित असं पण असेल की इतकं बोलायचं की मुलींचं मोरल डाऊन झालं पाहिजे, ते डिमोटिवेट झालं पाहिजे, त्यांनीच म्हटलं पाहिजे. आणि ती परिस्थिती आली होती ना, मुली रडायला लागल्या एका टप्प्यानंतर. संध्याकाळी जेव्हा रोहित पवार आले ते पण त्यांना तेच म्हटले सेम, अंजलीताई आल्या, नंतर सुजाता आंबेडकर आले, सगळ्यांचं सेमच होतं की तुम्ही FIR दाखल करा तोपर्यंत आम्ही इथून जात नाही.
एवढं एका विधानसभेचा सदस्य तिथे बसलेला असताना, एका मोठ्या पार्टीचं नेते तिथे बसलेले असताना आणि इतके कार्यकर्ते बाहेर असताना त्यांनी ह्या गोष्टीला हो म्हटलं नाही. आणि आम्ही जे लॉजिकली म्हणजे आमच्याकडून जे जे लोक लॉजिकली कायदेशीररित्या बोलत होते त्यांच्या कायद्याच्या भाषेला एकही कायदेशीर उत्तर आणि लॉजिकल उत्तर आलेलं नाही. सगळी मोघम उत्तरं आली. त्याचं मी फेसबुक लाईव्ह पण केलंय आमच्या याच्यावरून. जरी यांना बाहेर ठेवलं असलं पत्रकारांना तरी आम्ही आमच्या मोबाईलवरून ते फेसबुक लाईव्ह केलंय. तुम्ही ते बघितलं असेल कदाचित की त्यांनी सगळी मोघम उत्तरं दिली. रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी ते आम्हाला असं 11 वाजून 20 मिनिटांनी ते आम्हाला म्हटलं की शेवटचा 1 तास द्या आता. त्या एका तासात आम्ही सांगतो तुम्हाला, म्हणजे असं नाही म्हटलं FIR दाखल करू, सांगतो हो की नाही, होऊ शकतं की नाही. आणि मग ते निघून गेलेत 11 वाजून 20 मिनिटांनी का काय, आणि मग ते आलेत 2:45 वाजता डायरेक्ट, म्हणजे 1 वाजेच्या सुमारास ते आले, 1.5-1 तासाने. विचार करा, ज्या पोरी पीडित आहेत, ज्यांच्यासोबत हे सगळं घडलं, ते आधी पोलीस स्टेशनला, इथल्या पोलीस स्टेशनला त्या दिवशी रात्री 3:30 पर्यंत होत्या, नंतर दुसऱ्या दिवशी कोथरूड पोलीस स्टेशनला, आणि पूर्ण कालचा दिवस आणि कालची रात्र पोलीस स्टेशनला बसून काढली त्या पोरींनी. ही काय पद्धत आहे तुमची वागवायची? त्या पोरी पीडित आहे तुमचे, तुम्ही त्यांच्याशी असं वागवणार का? त्यांना का तुम्ही 14-15-15 तास पोलीस स्टेशनला, कमिशनर ऑफिसला बसवून ठेवणार का? तर हे सगळं असं बोललं गेलं आणि शेवटी आमच्या हातात एक लेटर दिलं गेलं, जे लेटर फाडलं तो असं तो तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, ते लेटर इतकं मोघम होतं, म्हणजे त्याच्यात डायरेक्ट असं की याच्यात काहीच सत, म्हणजे त्या मुली ज्या बोलतायत, 3 दलित पोरी सांगतायत की आमच्यावर जातीय आणि लैंगिक अत्याचार झाला, त्या पोरी धडधडीत खोटं बोलतायत, म्हणजे त्यात काहीच सत्यता नाही, काहीच आढळून आलं नाही, इतकं मोघम आणि काहीच नव्हतं. म्हणजे त्या मुली रडायला लागल्या ते ऐकल्यानंतर, आणि म्हणून ते हा उद्वेग होता. हे काही असं ठरवून फाडलंय असा काही मुद्दा नव्हता, ते काही आंदोलन पण नव्हतं. आम्ही शांततेच्याच मार्गाने, आम्ही शांततेतच बसलो इतका वेळ, आणि आताही म्हणतो आमचा संवादावर विश्वास आहे, आम्ही कायदेशीर मार्गानेच जाऊ. पण तो जो उद्वेग होता की 3 दिवसापासून तुम्ही फक्त FIR दाखल करण्यासाठी फिरवताय आम्हाला, त्या उद्वेगातून ते लेटर फाडलं गेलंय, बाकी काही नाही. मग त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारतोय की मग ठीक आहे, तुम्ही याच्यात आमचं म्हणणं होतं ॲट्रॉसिटी दाखल करता येणार नाही हे लिहून द्या. त्यांनी त्या लेटरमध्ये तसं लिहून दिलं नाही. मग आम्ही परत त्यांच्याशी बोललो की नका ॲट्रॉसिटी दाखल करून की लिहून तरी द्या. मग त्यांनी आम्हाला एक त्यांच्याशी 1.5-2 तास आमच्या वकिलांनी, तायडे सरांनी आणि परिक्रमा आणि रोहित पवार आणि सुजात दादा ह्या सगळ्यांनी चर्चा करून करून शेवटी हा मार्ग त्यांनी आम्ही सुचवला आणि आम्हीच त्यांना मार्ग सुचवतो की काहीतरी करा आता, आज असं नाही चालणार, आम्हाला ऑफिशियल काहीतरी तर द्या. तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की एक अर्ज तुमच्याकडून परत येऊ द्या, लिगल अर्ज. त्या लिगल अर्जात असं म्हणा की आम्हाला आम्ही ॲट्रॉसिटीची मागणी केली होती, पण ॲट्रॉसिटीची आम्ही मागणी करतोय. परत आम्ही एक अर्ज केला, एवढ्या रात्री बसून ड्राफ्ट केला आहे, आणि मग 3 वाजता तो अर्ज त्यांना दिला गेला आणि त्या अर्जाचं उत्तर त्यांनी आम्हाला दिलं. आणि त्या अर्जाच्या उत्तरात त्यांनी लिहिलं, ते परिक्रमा समजावून सांगतीलच, त्या अर्जाच्या उत्तरात लिहिलंय की असं काही घडलेलंच नाहीये तुम्ही जे म्हणताय ते, आणि म्हणून ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकत नाही.
हे जे सगळं झालं ना, म्हणजे ते मुलींसोबत जे आधी झालं ते तर आहेच, पण हे जे सगळं काल झालंय ना तो पण छळ आहे. हे सगळं जे काल ज्या अधिकाऱ्यांनी केलं त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्या पीडित पोरींना असं तुम्ही बसवून ठेवता, त्यांना रडवता, तिथे त्या रडतायत ढसाढसा, त्यांचं तुम्ही ऐकून घेत नाहीयेत. म्हणजे अंजली ताई असं म्हटलं त्यांना की सर, सगळ्या ऑफिसरना त्यांचं एक वाक्य होतं की तुम्ही जे आता वाचून दाखवलं ना ते सगळं ह्या पोरींच्या डोळ्यात डोळे घालून एकदा बोलून दाखवा फक्त. सगळ्यांनी खाली माना घातल्या होत्या. इतकं काय झालंय तुम्हाला की तुम्हाला ती पोरगी नुसतं FIR दाखल करून घ्या म्हणते आणि तुम्ही तिला म्हणताय तू खोटं बोलतेस असं सगळं. ती मुलगी सामान्य घरातली दलित पोरगी का म्हणेल असं की माझ्यावर जाती अत्याचार झालाय, माझ्यावर लैंगिक अत्याचार झालाय? इतकं सोपं आहे का लैंगिक अत्याचाराच्या विरोधात लढणं? तर हा जो अविश्वास या सिस्टीमने, ह्या सरकारने, हे प्रशासन त्यांच्यावर दाखवतोय, त्रासदायक आहे. त्यांच्यासोबत आधी घडलेलं प्रकरण पण वाईट होतं आणि हे पण वाईटच आहे की नुसतं FIR दाखल करण्यासाठी तुम्ही त्यांना इतकं फिरवताय.
काल जेव्हा दुपारी महिला आयोगाच्या वतीने एक ट्विट करण्यात आलं की या सगळ्यामधले दखल महिला आयोगाने घेतलेली होती आणि निर्देश आम्ही देतोय की या सगळ्यामध्ये अहवाल सादर करावा पुणे पोलिसांनी, त्यावरती काही चर्चा झाली का? महिला आयोगाला पूर्णपणे म्हणजे काही दखलच नाही?
महिला आयोगाला आम्ही 2 तारखेला रात्रीच ईमेल पाठवलाय आणि आम्ही जी नॉमिनल तक्रार दिली होती कोथरूड ऑफिसला, त्या तो तक्रारीची कॉपी पण पाठवली आहे. नंतर काल आम्ही दुपारी यांच्याशी बोललो पण आहे, महिला आयोगाचे अध्यक्ष ज्या आहेत रुपालीताई चाकणकर, त्यांच्याशी माझं बोलणं पण झालंय. त्यांनी ऐकलं आणि त्या म्हटल्यात की मी सीपींना सांगते आणि त्यांना कसं आमचं म्हणणं होतं FIR दाखल करायचं त्यांनी करून घ्यावा, मी सीपींना सांगते आणि ते बघते असं. त्याच्यानंतर आमचं नाही बोलणं झालंय, पण एवढंच मला तरी एवढंच माहिती आहे.
मग या सगळ्यामध्ये पुणे पोलिसांवरती कुणाचा दबाव आहे असं वाटतं का? कारण इतकं सगळं होतंय, आमदार बसलेले असताना सुद्धा आमदारांचं सुद्धा ऐकलं जात नाही. म्हणजे काहीतरी इथं म्हणजे आपल्याला जेवढं वरती दिसतंय तेवढं वरवरचं हे प्रकरण नाहीये, आतमध्ये काहीतरी खूप गंभीर आहे, वेगळं असं वाटतं का?
हे बघा, मला नाही सगळं समजून पण घ्यायचं नाही, काय दबाव आहे कुणाचा दबाव आहे याच्यात मला पडायचं पण नाही. माझ्या 3 मैत्रिणी आहेत, माझ्या 3 दलित मैत्रिणी आहेत, त्या 3 दलित मैत्रिणींसोबत अत्याचार झालाय. ते काय दबाव आहे, कुणाचा दबाव आहे, त्या का भरडल्या जातात याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. त्या पोरींचं घेणं देणं होतं का कुठल्या याच्याशी? त्या नॉर्मल जॉब करणाऱ्या NGO सेक्टरमध्ये त्यांचं त्यांचं शिकून धडपडून स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या पोरी आहेत, ज्या स्वतःच्या गावापासून स्वतःच्या आईवडिलांपासून लांब राहतात. त्या पोरींचं करायचं काय? तुमच्यावर असेल लाख दबाव, मला माहीत पण नाही काय दबाव आणि कुठून दबाव, आणि आम्हाला त्यात पडायचं पण नाहीये. आमचं म्हणणं ह्या पोरींचं करायचं काय? तुम्ही तुमच्या वर्दीला जागणार आहात का नाही? ह्या MAHARASHTRA तल्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, इथल्या नेत्यांना माझा प्रश्न आहे की ह्या पोरी तुमच्यावर विश्वास ठेवायचा का नाही? आज जर ह्या पोरींची कंप्लेंट नोंदवून घेतली गेली नाही, FIR दाखल करून घेतला नाही, तर तुम्ही एक उदाहरण ठेवा MAHARASHTRA च्या पोरींसमोर, सगळ्या मुलींसमोर, की इतकी यंत्रणा, इतके लोक सोबत असून सुद्धा यांची एक FIR दाखल घेतली गेली नाही, तर आपण काय जाणार पोलिसांकडे? उद्या एखाद्या पोरीवर अत्याचार झाला तर ती नाही जाणार पोलिसांकडे. तर तुम्ही ठरवा की तुमच्यावरचा विश्वास अबाधित ठेवायचा आहे का नाही. काय काय कुणाचा दबाव असेल आणि काय असेल मला माहित नाही, पण हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही MAHARASHTRA ला हे आत्ताचं जे प्रकरण आहे ना, तुम्हाला लाखो पोरींच्या लाखो पोरींचे डोळे आहेत त्याच्यावर. त्या पोरी ठरवतील की तुमच्यावर विश्वास ठेवायचा, तुमच्याकडे यायचं का, तुमच्याकडे मदत मागायची का नाही. हे MAHARASHTRA च्या प्रतिमेचा प्रश्न आहे. आता तुम्ही ठरवा की कसं वागायचं आणि एफआयआर दाखल करायची का नाही आणि आमच्यासोबत यायचं का नाही.
मग आता हे FIR दाखल करण्याचं जे प्रकरण आहे ते आता कुठवर आलं? आताची लेटेस्ट अपडेट काय आहे यामध्ये?
आता पण आमची मागणी हीच आहे. वेगवेगळे आमच्या वतीने पण सगळ्या पक्ष जे <clears throat> पक्ष आहेत वेगवेगळे, महाविकास आघाडीतले जे सगळे पक्ष आहेत ते मागणी करायला पण आता पण CP ऑफिसला गेले आहेत की FIR दाखल करून घ्या त्या मुलींचा. आणि जे पोलिसांनी वर्तन केलं त्याच्या विरोधात पण त्यांनी कंप्लेंट केली की कालचं वर्तन पण हे वाईट होतं, तर त्याच्यावर पण कारवाई व्हावी. आम्ही पण हेच म्हणतोय अजून पण. पण जर समजा आपण संविधानिक मार्गावर विश्वास ठेवणार लोक आहे, आमच्याकडे काही दुसरं, आम्ही काही म्हणजे आमच्याकडे दुसरा काय पर्याय आहे ना लढण्याशिवाय, तर काय करू? जास्तीत जास्त त्यांनी नाही FIR दाखल करून घेतला तर कोर्टात जाऊ, हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ, तिथून FIR दाखल करून घेऊ. लढायचं तर आहेच. तर ते कसं तरी आपल्याकडे जेवढे कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत त्या सगळ्या कायदेशीर मार्गांना धरून आम्ही लढू.
नक्कीच माझ्याबरोबर परिक्रमा खोत आहेत, ज्या स्वतः या सगळ्यामधली कायदेशीर बाजू सुद्धा सांभाळतायत. आता हे सगळं प्रकरण कायदेशीर दृष्टिकोनातून कुठे आहे?
आत्ता हे सगळं प्रकरण कायदेशीर दृष्टिकोनातनं आजही तिथेच आहे जिथे ते 1 तारखेला होतं. आमची मागणी खूप बेसिक, खूप सरळ, साधी, सोपी आहे की आमच्या ज्या 3 मैत्रिणींच्या सोबत हे जे काही सगळं झालेलं आहे हे अत्यंत चुकीचं, अत्यंत अमानवीय आहे आणि आम्ही तुम्हाला त्या पोलिसांवर विरोधात काही बडतर्फ करा, त्यांच्यावर निलंबन वगैरे वगैरे काहीच म्हणत नाहीये. आम्ही म्हणतोय आमचा संविधानिक अधिकार आहे की माझ्यासोबत जर काही घडतंय चुकीचं तर त्याच्या विरोधात मी FIR दाखल करण्यासंदर्भात मला हक्क दिलेला आहे, माझ्या संविधानाने मला हा हक्क दिलाय आणि हा हक्क माझ्या संविधानाबरोबरच या अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याने सुद्धा मला दिलेला आहे. याचं कलम 18A खूप स्पेसिफिकली, खूप स्पष्टपणे हे सांगतं की तुम्हाला कोणताही FIR दाखल करण्यासाठी कुठल्याही स्वरूपाची प्राथमिक चौकशी करता येणार नाही, करण्याची गरज नाही, करू नका, करायची असं नाही, करता येणार नाही, हे मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये. असं असताना आम्हाला जर काल पुणे पोलिसांकडनं अशा स्वरूपाचं जर एखादं पत्र देण्यात येतंय किंवा दिल्या जातंय, या पत्रामध्ये असं स्पेसिफिकली लिहिलं गेलेलं आहे की प्रथमदर्शनी घडलेली घटना किंवा घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून यामध्ये प्रथमदर्शनी तथ्य दिसून येत नसल्यामुळे तुम्ही तथ्य शोधण्याचा प्रयत्न केला म्हणजे तुम्ही इन्क्वायरी केली, तुम्हाला इन्क्वायरी करण्याचा अधिकार दिलाय कोणी? आम्ही तुम्हाला सांगतोय म्हणजे आम्ही आमचं काही मनमानी करत नाही, कायदा तुम्हाला सांगतोय, आम्ही तुम्हाला कायद्याचं प्रोव्हिजन सांगतोय, तुम्ही आम्हाला कायद्याचं प्रोव्हिजन सांगा की आम्ही या या प्रोव्हिजन खाली इन्क्वायरी केली, त्याच्यानंतर तुम्हाला इन्क्वायरी करण्याचा अधिकार असतात, राहतील. आम्हाला काल खूप सरप्रायझिंगली DCP लेवलच्या, जॉईंट CP लेवलच्या काही लोकांकडनं आपल्या MAHARASHTRAत अशा स्वरूपाचा एक GR आहे की जिथे शासकीय कर्मचाऱ्यांवरती गुन्हा नोंद करून घ्यायचा असेल तर त्यांना पहिले वरिष्ठांची परवानगी घ्यावी लागते, अशा स्वरूपाचा GR आहे. सर, हा आमचं त्यांना त्या दिवशी सांगणं होतं, आजही आपल्या माध्यमातून हेच सांगणं आहे. MAHARASHTRAत असलेला कुठला तरी GR ह्या कायद्यापेक्षा मोठा आहे का, संविधानापेक्षा मोठा आहे का? आणि तुमच्याकडे जर MAHARASHTRA शासनाचा GR आहे तर माझ्याकडे केंद्र शासनाचा GR आहे, जोही मी काल आपल्याला दाखवला, याच्या प्रती मी आपल्यासमोर सबमिट केलेल्या आहेत. Government of India, Ministry of Home अफेअर्सचा हा GR आहे. Chief Secretaries of all state government, of all state government जेव्हा इथे म्हटलं जातंय, एक्सक्लुडिंग MAHARASHTRA, MAHARASHTRA वगळता असा कुठला शब्द या GR मध्ये नाहीये. आणि याच्यामध्ये सुद्धा पुढे जाऊन हेच परत बोलल्या जातं आहे, for the purpose of this act कोणतीही प्राथमिक चौकशी शॅल not be required. शॅलचा mandate आहे. एवढं बेसिक तुम्हाला समजून घ्यायला हवं. बरं, याच्या पुढे जाऊन आम्ही तुम्हाला हे म्हणतोय, तुम्ही आज FIR दाखल केली, FIR दाखल केल्यानंतर जी चौकशी कुठली होणार आहे, ही चौकशी कोण करणार आहे? पोलीस करणार आहेत. याच्यानंतर चार्जशीट, त्या चौकशीमध्ये जे काही एव्हिडन्सेस सापडतील याच्यावर चार्जशीट कोण दाखल करणार आहे? पोलीसच दाखल करणार आहे. तुम्हाला उद्या त्या चौकशीत, त्या तपासणीत नाही काही तथ्य आढळली, तथ्य आढळली नाही, A summary report, B summary report तुम्ही दाखल करू शकता. पण माझा FIRच दाखल करून घ्यायचं नाही, माझ्यासोबत घडलेली घटना पब्लिक व्ह्यूमध्ये झालेली नाही, मुद्दाम तुम्ही ठरवून जिथे चार लोक बसतात, जिथे चार लोकांचं जाणं येणं आहे, अशा ठिकाणी तुम्ही मला नेत नाही, अशा ठिकाणी तुम्ही आमच्या मैत्रिणींना नेत नाही. एका वेगळ्या आयसोलेटेड रूममध्ये जिथे कोणाचं जाणं येणं नाहीये, जिथे कोणी फार भटकत नाही, कोणी फिरकत नाही, अशा ठिकाणी एका वेगळ्या खोलीत जिथे CCTV camera नाही, अशा ठिकाणी या मुलींना घेऊन जाण्यामागचा तुमचा संबंध काय होता? असं तुम्ही त्यांच्याकडनं चौकशीत काय काढून घेणार होतात की तुम्ही त्याला CCTV camera तिथे असणं तुम्हाला चालणार नव्हतं? उलट त्या मुली जे काही बोलतात ते CCTVत रेकॉर्ड झालं असतं तर अजून ठोस पुरावा झाला असता तो, की तुमच्याकडे त्या मिसिंग मुलीची माहिती असताना तुम्ही सांगितली नाही, तुम्ही खोटं बोललात, हा तुमच्या बाजूने खूप ठोस पुरावा झाला नसता का? मग असं तुम्हाला त्यांच्याकडनं काय वदवून घ्यायचं होतं, काय ऐकून घ्यायचं होतं की CCTV नाहीये, लोकांची जाणं येणं नाहीये, खूप असं काहीतरी एकांतात एका बाजूला असलेल्या खोलीत तुम्ही त्यांना तिथे घेऊन जाताय, कशासाठी हे करताय? आणि बरं, पब्लिक व्ह्यू मध्ये झालेल्या घटनांच्या बद्दल ते म्हणतात, तिथे ज्या मिसिंग मुलीचा सासरे जे कोणी हजर होते, हे आम्हाला आता नंतर हे सगळ्याच्यात समजले की ती व्यक्ती पोलीस ऑफिसर्स नव्हती, हे आम्हाला आधीपासून माहिती आहे. ती कोण होती तर ते मिसिंग मुलीचे सासरे होते. प्रेमा पाटील मॅडम ज्या कोणी आहेत कोथरूड पोलीस स्टेशनच्या, प्रेमा पाटील मॅडमची मैत्रीण ज्या तर पोलीसही नाहीयेत त्या तिथे होत्या. मग ह्या दोन व्यक्ती 2 तास, साधारण 1.5-2 तास, आणि ते सासरे तर पूर्ण वेळ ह्या सगळ्या इन्क्वायरीत होते. हे पब्लिक या शब्दाच्या डेफिनेशनमध्ये येत नाहीत का?
आणि पोलीस ऑफिसर स्वतःच पब्लिक सर्वंट या डेफिनेशनमध्ये बसत नाहीत का? पब्लिक सर्वंटमध्ये पोलीस ऑफिसर्स येणार नाहीत असं काही कुठे GR, असं काही कुठे कायदा, असं काही कुठे सेक्शन तुमच्याकडे असेल तर त्याची तुम्ही आम्हाला माहिती द्या. याच्या पुढे आता आमची कालपासनं मागणी ही परत वाढलेली आहे. आम्हाला आमच्या ज्या मैत्रिणींना त्रास झालाय, आम्हाला ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून हवाच आहे. सेक्शन 31R आणि सेक्शन 31S च्या अंतर्गत गुन्हा दाखल करून हवाच आहे. पण त्याच्या पुढे जाऊन आता त्यांच्या कामात दिरंगाई केली, ड्युटी नेग्लिजन्स केलं म्हणून या सगळ्या ऑफिसर्सवरती सुद्धा आम्हाला गुन्हा दाखल करून हवा आहे. तुमची ड्युटी आहे, तुम्हाला मॅन्डेट आहे, करू शकतो, होऊ शकतो, नाही करावा लागणार आहे, हा कायदा सांगतो. आम्ही कायद्याच्या पलीकडे काहीच मागत नाहीये.
आता या सगळ्यामध्ये लीगल बेसिसवरती कोण कोण काम करताय, किती वकील आहात तुम्ही आणि पुढे कसं जाणार आहात?
आत्ता ह्याच्यामध्ये प्रायमरी लेवलला मी, अजून तायडे सर म्हणून एक आहेत, ते सुद्धा 1 तारखेपासून या सगळ्या आंदोलनामध्ये आमच्यासोबत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ते आहेत आणि सगळ्याच प्रोसेसमध्ये त्यांनी आम्हाला या सगळ्यांमध्ये मदत केलेली आहे. अजून वेगवेगळ्या माध्यमातून अनेक वकिलांनी आमच्याशी संपर्क केलाय. आम्ही काही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमधल्या एक्सपर्ट जे वकील आहेत, जे याच्यात काम करत आहेत, अनेक वर्षांपासून ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या संदर्भात हे काम करतात, आम्ही त्यांना संपर्क केलेला आहे. आज उद्यापर्यंत याच्यातली बऱ्याचपैकी पोझिशन क्लिअर होईल की आपण ऑफिशियली 2-3 मार्ग आत्ता आमच्यासमोर आहेत, ते दोन्ही तिन्ही एकत्र सायमल्टेनियसली आपण करतोय. मागे पुढे काय काय करतोय ह्या गोष्टी या पुढच्या 1-2 दिवसांमध्ये व्यवस्थित पद्धतीने आम्ही क्लिअर करून फक्त आमची आपल्याला विनंती आहे, जोपर्यंत आमच्याकडनं कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट येत नाही, जोपर्यंत आमच्याकडनं काही सांगितलं जात नाही, मग ते मेडिकल रिपोर्टच्या संदर्भात असू देत, मग ते या कायदेशीर कारवाईच्या संदर्भात असू देत, तोपर्यंत कुणीतरी सांगतंय, मुद्दाम कुणीतरी ठरवून हे याला भरकटवण्याचा, याला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतंय, तर त्याच्यावरती तुम्ही कृपया प्लीज विश्वास ठेवू नका. जे काही असेल सगळं काही पारदर्शकपणे आपल्यासमोर ठेवण्याचा आम्ही स्वतःच ठेवणार आहोत. म्हणून आम्ही 2 दिवसांपासून फेसबुक लाईव्ह करून तुम्हाला सगळं दाखवतोय. तुमच्या मदतीशिवाय हे करू शकणार नाही आम्ही, तुमच्यापासून काहीच लपवून ठेवू शकत नाही आम्ही. तर फक्त आम्ही जे सांगतोय ऑफिशियली त्याच्यावरती आपण विश्वास ठेवा. कायदेशीर बाबी पण आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील नक्कीच.
तर या सगळ्यामध्ये आणखी एक मुद्दा असा की जर या सगळ्यामध्ये पोलिसांनी दिरंगाई केली आहे किंवा चूक काही केली आहे असं जर आढळलं तर कायदे तज्ज्ञ म्हणून तुम्ही काय सांगू शकता की यामध्ये किती शिक्षा होऊ शकते किंवा काय नेमकी कारवाई होऊ?
आम्ही आत्ता ॲट्रॉसिटी प्रतिबंध, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायदा, अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या अनुषंगाने कलम 4 च्या अनुषंगाने मागणी करतच आहोत. पण याच्यामध्ये ड्युटी, ड्यू डिलिजन्स, त्यांच्या त्यांचे जे इंटरनल जे रूल्स असतात त्याच्या अनुषंगाने सुद्धा हे सगळं एकत्रितपणे हे करून अजून सुद्धा याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्या मुलींना टाकणं, मुळात ती जी मुलगी सांगते, त्याच्या 3 मुली सांगतात ही स्टोरीच खोटी आहे असं म्हणणं आणि त्यांना जो मेंटल ट्रॉमा देणं, हेही काही वेगवेगळे सेक्शन्स आपण याच्यामध्ये हे करू शकतो. तर ह्याच्या शिक्षेची तरतूद आत्ता ह्या याच्यात जी आहे त्याच्यापेक्षाही नक्कीच वाढू शकते. त्यामुळे याच्यात ऑफिशियली जेव्हा एक आमचं एकमत जेव्हा सगळ्या वेगवेगळ्या लोकांचं होईल तेव्हा आपण या सगळ्या टीमसोबत यावरती सविस्तरपणे चर्चा करूयात.
तर एक शेवटचा पण या सगळ्याला जोडूनच एक प्रश्न आहे की आपण ऑलरेडी सोमनाथ सूर्यवंशींचं प्रकरण पाहिलेलं आहे. कोर्टाचा सगळा न्यायालयीन लढा लढून मग प्रकाश आंबेडकरांना या सगळ्यामध्ये कुठेतरी विजय मिळवला. आता या सगळ्यामध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. अगदी तशा सिमिलर प्रकरण आपण म्हणू शकतो हे सगळं आहे. तुम्ही कसं पाहता या?
आमचं म्हणणं, आम्ही परत हे सगळं कालही सुजातदादा तिथे आलेले होते किंवा काल अंजलीताई तिथे आलेल्या होत्या, रोहितदादा पवार तिथे आलेले होते आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही त्यांना हेच म्हणतोय की हे सगळं झालेलं आहे, सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिल्यात, ह्या प्रकरणात सुद्धा ह्याच सगळ्या गाईडलाईन्स अप्लिकेबल होतात, तर मग तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला कुठल्या अशा गोष्टींचा त्यांच्यावरती कसला दबाव आहे, त्यांना कोणी कुठल्या पद्धतीने त्रास देते याच्याशी आमचं खरंच कर्तव्य नाहीये. पोलिसांवरती जर दबाव येऊन ते जर त्यांच्या भूमिका इतक्या सहजासहजी बदलत असतील तर मग सर्वसामान्य नागरिकांनी कुणाकडे आशेचे आणि बघायचं? अहो, आमच्या मैत्रिणीला त्या प्रेमा पाटील मॅडमनी सरळ सरळ धमक्या दिल्यात, मर्डर होऊन जाईल तुझा. ह्या प्रकरणात जर तसं काही झालं आणि कुणाचा जीव काही कमी जास्त झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? त्याच्याबद्दल कोणीच काहीच बोलत नाहीये. रात्री 3:30 वाजेपर्यंत तुम्ही त्या पोरींना तिथे पोलीस स्टेशनला बसवून ठेवता, रात्री 11:30 वाजता आमच्या मैत्रिणीला रस्त्यावर चालताना सोडून देतात, तिच्या जीवाला तिथे काही कमी जास्त झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
विशेष म्हणजे तुम्ही सगळे तिथे होतात किंवा तुम्ही हे सगळे फ्रेंड सर्कल आहे, सहकारी आहेत, म्हणून जर याच्यात कोणी साधी सिंपल मुलगी असती, खचली किती असती या सगळ्यात?
मानसिक खच्चीकरण करण्याचाच आमचा प्रयत्न केला जातोय, प्रेशर आणला जातंय आमच्यावरती सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातनं की तुम्ही हे सगळं उगाच तासन तास बसवून ठेवणं, 5 मिनिटात येतो म्हणून 2-2 3-3 तास गायब होणं, एक तासाभरात तुम्हाला याच्यावरती हे सांगतो असं सांगून म्हणजे खूप सरप्राइझिंगली तुम्ही हा विचार करा, कोथरूड पोलीस स्टेशनमधला एक देशमाने सर म्हणजे एक अधिकारी आम्हाला सांगतोय रात्री 2:30 वाजता, आम्ही रिसीव्ह जेव्हा त्यांना मागितलं, आम्ही तक्रार तुम्हाला देतोय, आम्हाला त्याची रिसीव्ह द्या. आम्ही हाताने लिहिलेला अर्ज होता, झेरॉक्स काढायला आमच्याकडे काही माध्यम नव्हतं. सर याची झेरॉक्स आहे की अर्जाची काढा आणि आम्हाला रिसीव्ह द्या. आम्हाला सांगितलं गेलं की आमच्या प्रिंटरची शाई संपली. म्हणजे कुठल्या लेवलला कुठल्या पद्धतीने काय टॅकल करताय तुम्ही आणि कुठल्या लेवलला हे सगळं प्रकरण, तुम्ही कोणत्याही लेवलला हे प्रकरण नेणार असलात तरी आमचा आजही आमच्या संविधानावरती अढळ विश्वास आहे. ही लढाई संविधानिक मार्गाने पुढे नेणार आहोत. त्या मुलींच्या प्रकरणामध्ये FIR जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत हे सगळं असंच चालू राहील. मग FIR दाखल करण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंतही जाण्याची गरज पडली तर याच्या आधीचं उदाहरण आपल्याकडे ताजं आहे, आम्ही तेही करायला तयार आहोत.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये अतिशय महत्वाची ही सगळी भूमिका जी आहे ती आता त्यांनी सांगितलेली आहे. आता हे प्रकरण ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी ते 1 तारखेला सुद्धा होतं. अगदी तशाच पद्धतीच्या घटना आत्ता सुद्धा घडतायत. काहीच प्रोग्रेस खरं तर यामधली दिसत नाहीये. मात्र हा लढा चालू राहणार आहे. जोपर्यंत FIR होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू आणि FIR झालीच नाही तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये जे काही घडलं, जो काही न्यायालयीन लढा उभारण्यात आला तशा पद्धतीचा न्यायालयीन लढा पुन्हा एकदा उभारू आणि FIR दाखल करायला भाग पाडू. या सगळ्यावरती या सगळ्याच मुली आणि हे सगळे सहकारी जे आहेत ते अजूनही ठाम असलेले पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.